इंस्टाग्रामवर महिलेच्या नावाने बनावट खाते तयार करून अश्लील संदेश पाठवणाऱ्या एका आरोपीस छत्रपती संभाजीनगर ग्रामीण सायबर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सोमवारी रात्री ही कारवाई करण्यात आली. जलील शहा खलील इनामदार, राहणार भौर, तालुका वैजापूर असे आरोपीचे नाव आहे. जलील हा इंस्टाग्रामवर बनावट खाते खोलून महिलांना अश्लील संदेश पाठवत होता. या छळास कंटाळून वैजापूर येथील एका महिलेने पोलिसात गुन्हा दाखल केला होता. त्यानुसार सायबर पोलिसांनी तपास करून आरोपी जलील शहा याला ताब्यात घेतले. तपासांती त्याने स्वतःच्या बहिणीच्या मोबाईलवर OTP घेऊन त्याच्या स्वतःच्या मोबाईलमध्ये बनावट इंस्टाग्राम खाते तयार केले होते. यावरून तो तक्रारदार महिलेच्या नावाचा व फोटोचा वापर करून इतर महिलांसोबत अश्लील चॅटिंग करायचा. पोलिसांनी अटक केल्यानंतर त्याने गुन्ह्याची कबुली दिली. ही कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजयसिंग जोनवाल, सहाय्यक फौजदार कैलास कामठे, दत्ता तरटे, सविता जायभाये, मुकेश वाघ, योगेश तरमाळे, राजेश राठोड यांच्या पथकाने केली आहे.